उपासाची खिचडी करूया. ह्याच्यात मी तूप टाकलेलं आहे, त्याच्यासाठी हे सगळं जिन्नस घेतलेलं आहे. आता हे साबुदाणा भिजवलेला आहे तो सगळा मी ह्याच्यात काढून घेते, कारण आपल्याला त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एकत्र आपल्याला ते करता आलं पाहिजे, म्हणून मी वेगळा सेपरेट असा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर साखर घालणार आहे, शेंगदाण्याचं कूट घालणार आहे आणि मीठ आणि मीठ घालणार आहे. आता हे तापत ठेवलेलं आहे तूप, तुपात करायची म्हणजे छान लागते. त्याच्यात जिरे घालते. आता जिरे गरम झाले, गॅस कमी करायचा, मिरच्या घालून घेते. आणि हे बटाटे बारीक चिरलेले आहेत, उकडलेला बटाटा आहे हा. आता हे थोडंसं याला लाल चटकासा दिला ना, डाग पडले पाहिजेत मिरचीला. हे मिक्स करून घेते मी त्यात. ह्याच्यावर मी थोडंसं झाकण ठेवते मंद गॅसवर, कारण त्याच्यात तेल मीठ वगैरे सगळं किंवा मिरच्यांचा जो रस असतो तो बटाट्यात मुरला पाहिजे चांगला. काढून घ्यायचं झाकण आणि हे सगळं आपण आता मिक्स केलेलं आहे त्याच्यात घालून घ्यायचं. गॅस लहानच ठेवायचा आहे आणि हे सगळं दिसते का जवळून एकत्र करून घ्यायचं आहे सगळं. आता हे एकत्र झाल्यावरती परत एकदा झाकण ठेवायचं आणि त्याला वाफ येऊन द्यायला देणार आहे. आपली खिचडी तयार झालेली आहे आणि खिचडी आता पारदर्शक झाली, याचा अर्थ साबुदाणा पारदर्शक झाला की तो तयार झालेला आहे, खिचडी तयार झालेली आहे. गॅस घालून टाकते त्याला. अशी छान झाली आपली खिचडी. किती छान झाली, मस्त झाली खिचडी, वासही छान येतो.